अहिल्यानगरमध्ये सध्या वातावरण पेटलंय. एका बाजूला सिस्पे घोटाळा, दुसऱ्या बाजूला Nilesh लंके यांची गांधीगिरी आणि दोन्ही गोष्टींनी जिल्ह्यात वादाचा स्फोट घडवलाय. सुरुवात झाली एका व्हिडिओने. लंके दिल्लीत पोहोचले, गांधीगिरी करत म्हणाले, देश संविधानावर चालतो. पण त्याच वेळी ते स्वतः आपल्या जिल्ह्यातील घोटाळ्यावर गप्प आहेत. हो, तोच Sispay Finowealth घोटाळा, जिथं 21,000 गुंतवणूकदारांचे 450 कोटी बुडाले. काहींचं म्हणणं, आकडा तर 1000 कोटींवर पोहोचलाय. या सगळ्याच्या मुळाशी आहे नवनाथ अवताडे. पण धक्कादायक म्हणजे काही पोलीस, शिक्षक, महसूल कर्मचारी सुद्धा एजंट म्हणून सामील. आता डॉक्टर Sujay विखे यांनी थेट हल्ला चढवलाय. त्यांचा सवाल आहे की Lanke Gandhigiri करतात, पण लोकांच्या पैशांवर गप्प का? त्यांनी त्यांची जुनी क्लिप दाखवली. त्यात खासदार लंके म्हणत होते, हे लोक माझे नातेवाईक आहेत. यावर आता विखे म्हणतात, लंकेंच्या त्या एका वाक्याने हजारो लोकांनी पैसे गुंतवले. सोशल मीडियावर वाद पेटलाय. एकीकडे लंके यांचे संविधान वाचवण्याचे व्हिडिओ, तर दुसरीकडे विखेंचे लंका दहन भाषण. लोक म्हणतात, कुणावर विश्वास ठेवायचा? दरम्यान कंपनीचे डायरेक्टर राहुल काळोखे आणि अवताडे यांचे व्हिडिओही बाहेर आले. कोणी म्हणतो पैसे देऊ, कोणी म्हणतो FIR केला तर पैसे मिळायला 15 वर्ष जातील. म्हणजे फसवणूक झालीये, राजकारण, पैसा आणि जनतेचा विश्वास या तिघांचं युद्ध सुरू आहे आणि सत्य अजून सावलीत आहे. आता प्रश्न एकच, गांधीगिरीच्या मागे सत्य आहे का राजकारण? आणि या हजारो गुंतवणूकदारांना न्याय कधी मिळणार?